ती पण लागतात ना?
हा
हातात घेऊन. अरे देवा, मला खरंच आतापर्यंत माहित नव्हतं ही गोगल गाय आहे म्हणून. ही म्हणते नाही, मला पण लय लक्ष देऊन लागायला लागते. एकदा पुसलं की झालं डोळं काळं. तर फ्रेंड्स, आम्ही चाललोय दीदीच्या गावी. ए, गावाचं नाव काय ग?
खामगाव.
खामगाव आहे. मी खानापूर म्हणतीये. खामगाव हो का?
खानापूरच्या तिकडे.
खामगाव असं दीदीच्या गावाचं नाव आहे. दीदीचं काय
कोणतं गाव नाही ते, माझुळे माझं.
मग
काय विचित्र आहे.
तू तू विचित्र आहे.
बघ काय चाललंय.
नाही, तुम्हाला नाही टाकत, तसलं नाही टाकत काही पण.
हे बघ सिंहगड इकडं आला.
मी
आभाळ कसलं आईच्या इथनं पण दिसतं, मम्मीच्या आईकडं. आपण आपण मम्मीच्या आईकडे जाऊया का? ठीक आहे, ते वरचं सिंहगडच आहे सगळं बघतो ढग आले त्यांच्या त्या सिंहगडावरती.
होय ना, भयंकर भारी वातावरण आहे इकडचं, भयंकर.
लय.
जाताना हे दिसत नाही का ते ना निघती अगं.
तर फ्रेंड्स, फायनली आम्ही मावशींच्या घरी पोचलेलो आहोत.
हा ना,
हा नाही
त्या कचवाल्याला 8,000 रुपये द्यायचे.
फ्रेंड्स, इकडे मावशींचं नवीन घर बांधायचं चाललेलं आहे, म्हणून हे सामान आणून टाकलेलं आहे विटा बिटा.
त्याला विचारून सांगते की आता मी नाही फोन केला ग.
आणि हे मावशींचं जुनं घर आहे, जुनं घर.
अगं बाई, पण जायचं खूप.
तुला दमच नाही कुठल्या गोष्टीचा.
हा हा चालेल.
अशी लांब लांब तुटक तुटक घर आहेत ना ग,
इकडे जवळ जवळ आहेत खालच्या आईला, इकडे वरतीच थोडी लांब लांब आहे थोडी.
शहाणपणा कमी कर, कळलं ना?
है ना?
आता तिकडं बांधायचं.
मम्मी बघ, यांनी भांडी गावालाच ठेवली होती
घ्या मग आता.
ना ग.
हा
इथे ना बकरी बांधलेली असायची तशी मांजरांना.
चल की आतून येऊ बघून. भीती पडलंय भरपूर.
हा
हा
जा की जायच्या आधी दिदी आता तिकडे तेवढं घर बांधायचे.
नाही पडलं नाही ते. हे बघ
कुठं आता चालू केलंय का?
ओके, हे केलेलं होतं चालू.
हे खाचर ना तिथून इकडं
झाडे असंच ठेवायचंय.
पिशवी गडी मारून घेते.
एक मांजर गेलं इकडं आणि एक आतच आहे. इकडे गेलं.
ती पण पुण्याला.
सगळीच पुण्याला गेलेत काय काका?
हा
है ना?
तिकडे वर एक करड आहे, तिकडे दोन खासरे.
ती पिशवी घेतली का दुधाची?
मग किती जमीन? हा गाव आणि सगळ्यांचंच का?
कॅरी बॅग
हा.
आईच्या तिकडे शेताला.
हा ना. तर फ्रेंड्स, पाऊस आलेला आहे मस्तपैकी.
छत्री पण नाही आणली आपण.
मला आवडतं भिजायला पावसात. <laughs> आणि पाऊस आलेला आहे, आम्ही भिजत आहे. फक्त माझा मोबाईल खराब होऊ नये एवढीच इच्छा आहे देवाकडे आमची, गणपती बाप्पाकडे.
ते ना.
ये उन्हात पाऊस चाललाय, उन्हात पळतली ती.
इकडे पोट बघ पहिला कसं दिसतंय.
नाही माझ्याकडं माझा आणि तिचं. धर माझ्या मोबाईलवरून लाव.
लावते यायला पाहिजे.
तर फ्रेंड्स, ही आहे मावशींचं माहेर, माहेरच.
दीदीच्या मम्मीचं गाव.
हा
नाही येऊशी वाटत बाई.
दीदी.
का बाई?
होय, ही फुलं कशाची आहेत?
हा
ही पण लागतात ना?
हा नी शेतात टाकतात ना.
काय द्यायचं खायला पोरांना. अगं आई, मम्मी मला वाटतं इथली एकच नाही, मी तिथली.
हो ना.
कोंडगावच पाणी आहे म्हणून असं आहे.
कोण गं?
अगं हे खालचं खामगाव आहे, कोंडगाव तिकडे आहे वरती.
आणि कोण गाव कुठलं मग?
तिकडे वरती.
हा हा.
तिथूनच मग
आजी तुम्ही काय आजारी आहे काय?
आणि त्याला माझं पण आहे.
आई ती बघ पायरीच्या.
मी कशाला बघायला जाते बाई.
आम्ही मांजर सोडली आता कोंडगावला.
पुढे
आहे की वाळकात चिखल.
कडकडने आहे काय ते?
जायचं का पटकन घेऊन?
आम्ही येतोच आहे, तू थांब आम्हाला. लई पाय भरलं.
माझं पण
तर फ्रेंड्स, आम्ही सध्या चप्पल हातात घेऊन चिखलातून नाचत नाचत चाललोय. मी आता लय जोरात गेली खड्ड्यात. शी लय घाण गेली अगं मी घसरत.
सणा बघते तशी वाट.
आहे का?
ती राहतच ना कोणासोबत. मला गावाकडेच नाही मजा येते.
पाण्याची आहे ना.
हा वड आहे.
हं.
आजी म्हणतात ताई मला शिकवते.
कपडे धुवायला यायचो.
ये किती दिवड
इकडं तुला कोण आणायचं कपडे धुवायला?
सरकी खाली इकडं हो तिथं
पलीकडे होतं तिकडे आणि अजून एक होती कुठे ठेवायची?
वटी तिथं ठेवायची. हे मसवाचं आहे.
नारळ भरायचा का?
हा
आणि पलीकडे जायचं कसं?
तसंच जा.
काय भारी आहे यार इकडचं. फ्रेंड्स, सध्या आम्ही मावशी हे काय तलाव आहे
हे बघ ते टाकलंय.
हे
वडा ना?
वडा बंधारा.
वडा वडा बंधारा, बंधारा आहे I think.
Vada.
वडाच आहे वडा, पण मोठा आहे. आमच्या गावाला एवढी एवढीच वडा आहे.
इथं अर्धी पुसते अर्धी सोडते नंतर नारळ सोडलं.
हा ना? हा मोठा आहे.
हे बघ.
आता तिथं हळदी कुंकू लाव पहिले.
हे बघ.
थांबा, मोबाईल.
पकड ना.
चावत नाही ना ते?
नाही चावत, मी पकडले मग त्यांना.
उसको जुदा मत कर. ह्या माया लेकी इकडं गप्पा मारत आहेत आणि त्या बहिणी बहिणी तिकडं हे गोळा करत आहेत खुबे. आणि मला सांगितलं खुबे खुबे म्हणते, मला वाटलं काहीतरी प्राण्याचंच नाव आहे कुठल्या तरी. नाहीतर आमच्या मावशी पण नॉनव्हेजला मागं सरत नाहीत. काय वाजे?
मला आवडतं, तिला माहिती आहे.
अगं ए, माझा नको काढू माथा.
का बरं?
खरंच या तुम्ही नाही
तर आमच्याकडची खूप कावळं किती ओरडतेत.
हाडाळाशी वर पाट्या पायाची.
मग तुला नव्हती दिसली का लहान असताना? तू म्हणली मी लहान होता.
हा.
खरं दिसले?
हा.
तर त्यांच्या टायमिंग लाईट वगैरे काय नव्हते अगं.
आणि तुमची लव्ह स्टोरी सांगा की.
करायची आता.
दीदी बघ काय म्हणती मम्मी, लव्ह स्टोरी सांग
नाही सांगा.
ये.
म्हणती.
आता दीदी काय खोटं सांगते का मग आजोबा तुम्हाला बघा यायचं?
ते जायचं बघा, पण त्यांचं लव्ह मॅरेज वगैरे नाहीये. चाललं होतं वर्षभर त्यांचं आपलं गपचूप गपचूप भेटणं बोलणं.
बापरे, आजी खरं होय.
लाज वाटते का आई बाप सोडून आम्ही असले धंदा करीत बसलो का काय? हा.
अगं आई, तुला मस्करी कळत नाही का गं?
हे पाय
तर फ्रेंड्स, गावावरून आलो आम्ही. त्यानंतर मी देवाला वात वगैरे लावली, दिवा वगैरे, आणि त्यानंतर मी स्वयंपाक पहिल्यांदा करून घेतला, कारण खूप जास्त कंटाळा आला. तर आज जेवणात काय असं स्पेशल नाही, फक्त शेवग्याची शेंग आणि बाजरीची भाकरी आणि तांदळाची भाकरी केली आणि एक चपाती.